बाबूराव कदम आणि मिलिंद शेळके हे आपल्यासोबत आहे. त्यांच्यानंतर आता विजय मगरे आणि कुंदन लाटे आमच्यासोबत आहे. तरी सगळी टीम जी आहे ती आपल्यासोबत आहे. देशभरामध्ये आपला रिपब्लिकन पक्ष आहे. आपल्या नागालँडमध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये आपला पक्ष रेकग्नाइज आहे आणि सर्व राज्यामध्ये आपला पक्ष जाऊन पोचलेला आहे. मी दिल्लीमध्ये असल्यामुळं मला देशभरातले लोक रोज भेटत असतात आणि अनेक जातीचे, धर्माचे लोक आपल्या पक्षात येतात. तर ठीक आहे, मी त्या पक्षाला सांगण्यासाठी इथं आलो नाही, परंतु देशभरामध्ये आपला पक्ष आहे. आणि कुणी म्हणत असेल की मी BJP सोबत आहे, मी त्यांना एवढंच सांगतो की मी BJP सोबत नाही आहे, BJP माझ्यासोबत आहे. त्यामुळं म्हणजे असं काय विषय नाही आहे. आणि मी तर बाबासाहेबांच्या विचाराचा आहे, त्यामुळं मी कुठेही असलो, कुठेही मी असलो तरी हां रमाय रमाय हां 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 ते नाही, माझं हे करू देतो भाषण.
हे रमाईबाई आहे, तिचं स्वागत करायचं.
हां आणि हां तरी आपलं जे निमंत्रण आहे ते तर आपलं आहेच आहे, पण मी आताच आश्वासन देतो की पुढच्या वर्षी 2024मध्ये जो दिवस आपला येईल धम्मचक्र प्रवर्तनचा, त्या दिवशी मी इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगाबादमध्ये येईन. आणि आता रमाईची भूमिका करणारी, काय नाव तुझं?
प्रेरणा खरात. प्रेरणा खरात.
प्रेरणा खरात.
मेघना.
म्हणजे इथं नाव आहे प्रेरणा खरात. त्यामुळे मी आलेलो आहे विशुद्धानंद यांच्या घरात. त्यामुळं ही इथं स्वागत आपल्याला करायचं आहे. इथे भाषणाची वेळ अजिबात नाही आहे. चांगले शिबिर आहे आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार आपण करत आहात, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आपण धर्मासाठी आपण पुढे पुढे काम करत राहा. आणि विशुद्धानंद यांचं नेतृत्व जे आहे हे अत्यंत प्रामाणिक नेतृत्व आहे. त्यांनी सर्व आपल्या जीवनाचा त्याग करून बाबासाहेबांनी दिलेला बौद्ध धर्म वाढवण्यासाठी ते प्रयत्न करत आहे आणि त्याला आपण साथ देत आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार. आणि या ठिकाणी आपलं निमंत्रण मला मिळालेलं आहे आणि पुढच्या वर्षी मात्र नक्की मी या ठिकाणी येईन असं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.